नमस्कार मित्रांनो, बरीचशी बैला तुम्हाला थोडक्यात मी दाखवली आणि आता जी जी बैला गटपास झाल्यात ती बैला दाखवण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला मी. मला वाटतं एक ते सत्तावीस ते सव्वीस पर्यंत मी दाखवल्यात बैला. तर चला बघूया कुठली कुठली बैला गटपास झाल्यात आणि नक्की थोड्याफार काही चुका झाल्या असतील तर क्षमा करा. इकडे या साईडला तुम्ही बघू शकता बाल दिगंबर प्रसन्न सोनूशेठ भोपतराव कडावकरांचा सिकंदर गट क्रमांक एक मध्ये गटपास झालेला आहे. दादानी दाखवला. दादा धन्यवाद तुमचं. भारत ग्रुप आणि खरोखर खूप छान गाडी पळाली आणि सिकंदर सोबत नक्की तुम्ही बघा खूप चांगला बैल म्हणजे सम्राट. मला माहिती नाही याचं नाव नक्की सम्राट आहे का, पण हीच गाडी पळते सम्राट आणि सिकंदर. हा पण गट क्रमांक एक सोब सिकंदर सोबत गट क्रमांक एक मध्ये गटपास झालेला आहे. हॉटेल नसरापूर दख्खन पुणे यांचा शिव आणि मला वाटतं नंद्रा शेठ मुंगाजी यांचा जेलर गट क्रमांक दोन मध्ये गटपास झालेला आहे. इकडे या साईडला बघू शकता तुम्ही गोपाल महाराज यांचा लक्ष गट क्रमांक तीन मध्ये आणि या साईडला तुम्ही कर्जतकरांचा किस्मत, खूप छान गाडी पळाली. तर मंडळी आता भरपूर सारे गट पळालेले आहेत, तर आपण गटातल्या व्हिडिओ बघूया अजून कुठली कुठली बैला गटामध्ये गटपास जाऊन फायनल सेमीसाठी बसल्यात. इकडे बोनशेतचा नखरा तुम्ही बघू शकता गट क्रमांक बारा मध्ये आपलं दगडूच्या सोबत पळाला. दगडू पण दाखवतो चला तुम्हाला. मंडळी इकडे या साईडला बघू शकता नितीन शेठ बडेकर देऊलवाडी देऊलवाडीकरांचा दगडू शेठ आणि बोनशेतचा नकऱ्या ही गाडी गट क्रमांक बारा मध्ये गटपास झालेली आहे. मंडळी समोर तुम्ही बघू शकता भुई सावरेकरांचा बावऱ्या गट क्रमांक सात मध्ये गटपास झालेला आहे. चला सेमीसाठी आपण शुभेच्छा देऊया. इकडे या साईडला बघू शकता तुम्ही M I D C express Wazir Wazir आणि सावऱ्या बावऱ्या हा गट क्रमांक सात मध्ये गटपास झालेला आहे. इकडे या साईडला तुम्ही बघू शकता मानिवलीकरांचा भारत गट क्रमांक सहा मध्ये गटपास झालेला आहे. अनन्या हनुमान भोईर मानिवली या नावाने गाडी पळते भारतची. मित्रांनो इकडे समोर तुम्ही बघू शकता पर परगा कोशिंबकरांचा भवानी भारत सोबत गटपास सहा क्रमांक मध्ये झालेला आहे. इकडे या साईडला बघू शकता तुम्ही शिवांश कोंडीकर कुलगाव बदलापूर आगराली यांचा शुगर तेरा मध्ये गटपास झालेला आहे. इकडे तुम्ही या साईडला बघू शकता दश गोपीनाथ दुंगे टेंबरी कर्जत यांचा गोविंदा गट क्रमांक दहा मध्ये गटपास झालेला आहे. खूप सारी बैला गटपास झाले, त्यांची सर्व आपण माहिती देतो तुम्हाला. मित्रांनो गट क्रमांक चौदा मध्ये तुम्ही बघू शकता भालेवडीकरांचा कर्जत एक्सप्रेस पिस्टन हा चौदा मध्ये गटपास झालेला आहे.
अडतीस अडतीस सरकार.
सोबत कोण पळाला?
जुलीवाडीचा राजा.
जुलेवारीचा राजा. गट क्रमांक सतरा मध्ये तुम्ही बघू शकता पंचशी प्रकाराचा शंकर उतरायला लागलेला आहे. आणि या साईडला कोण आहे?
सुंदर.
सुंदर का नांदेलीकरांचा सुंदर. चालेल, धन्यवाद. या साईडला बघू शकता रणजित शेठ मुकदम पिंपळास भिवंडी यांचा आदत किंग स्वामी आणि त्या साईडला कोण आहे?
सो आदत किंग स्वामी तेजाबाई घरचीच गाडी.
घरचीच गाडी. चालेल. गट क्रमांक अठरा मध्ये गटपास झालेला आहे. मोरगावकरांचा ओम्या आणि शेलूकरांचा
हे
रायबा गट क्रमांक एकोणीस मध्ये गटपास झालेला आहे. या साईडला तुम्ही बघू शकता शेलूकरांचा रायबा आणि नकऱ्या. फातिमा अरमान शेख शेलू ग्रुप यांचा लोका आणि बजरंग. किती गाड्या बसल्या गटाला?
तीन गाड्या बसल्या.
तीन बसल्या का? कुठल्या कुठल्या सांग ना.
एक सम्राट सिकंदर, एक किस्मत आणि लक्ष गोपाळबा, बजरंग आणि हे आपला
लोका. मित्रांनो बघू शकता लुक्का आणि बजरंग गट क्रमांक एकवीस मध्ये वीस मध्ये गट वीस मध्ये गटपास झालेले आहेत. इकडे या साईडला बघू शकता तुम्ही आदईकरांचा तुफान आणि घरचा साज.
गणेश भाऊ शेलके यांचा घरचा रायफल, जेट ब्लॅक रायफल आधी एक्सप्रेस तुफान एकवीस मध्ये
याचं नाव काय? एकवीस मध्ये एकवीस मध्ये गटपास झालाय. चालेल, धन्यवाद. सामन्यामध्ये उतरले ना गाडी? मित्रांनो सामन्यामध्ये गाडी उतरले गट क्रमांक एकवीस मध्ये आतिश शेठ पाटील शारदा पाटील पुणे यांचा पक्षा आणि तिकडे त्या साईडला कोण आहे? साईडला बघू शकता ओलेकरांचा गोल्ड्या. इकडे या साईडला बघू शकता मुलशी लवलीकरांचा बंड्या गट क्रमांक बावीस मध्ये गटपास झाले. त्या साईडला कोण आहे?
माऊली माऊली
साईडला बघू शकता तुम्ही माऊली मावले कर्जतकरांचा माऊली. पण ड्रायव्हर किती गाड्या बसवल्या?
दोन गाड्या बसलो, दोन गाड्या बसलो, दोन्ही गाड्या मारल्या.
दोन्ही गाड्या. सांग ना कुठल्या कुठल्या गाड्या बसवल्या
एक मथुर आणि वरदान आणि आपला सुनील काका गोलेवले त्यांचा टिटवी आणि रणदीप मडवी जातिवली त्यांचा अर्जुन.
आणि आधी चालेल, धन्यवाद. मथुर कुठला? इकडे या साईडला बघू शकता मथुर आणि या साईडला दसरा. गणपत ड्रायव्हर पोसरीकर यांनी या गट क्रमांक तेवीस मध्ये सुंदर अशी गाडी गटामध्ये बसवली आहे. समोर इकडे बघू शकता प्रसिद्ध गाडा मालक प्रवीण शेठ पाटील बोनिवली. काय बोलाल, किती मध्ये गटपात झाला पोलीस?
पंचवीस मध्ये गटपात झाला.
कोण पळाला सोबत?
अं, उकरोलचा लक्ष.
कसा नियोजन कसं करून आणला?
नियोजन आता तर त्या दिवशी त्याचा फोन आला तर बैल बोलतो गाडी पालवायची का, बोलू पालू.
पाठी कशी आहे पळण्यासाठी?
फाटी तर चांगली आहे एकदम, फाटीचा काही विषय नाही, एकदम चांगली पालाला.
चालेल, तुम्हाला शुभेच्छा. जय कामलिंगेश्वर प्रसन्न नारायण शेठ धामसे कर्जत कोटिंबे यांचा पुष्पा गट क्रमांक चोवीस मध्ये गटपात झालाय. इकडे या साईडला बघू शकता पुष्पा सोबत पळाला शिवा. शिवाचा नाव कुठला नाव सांग ना.
निसर्ग दाबा कशाले सुंदर मुलाखत चिंचोलीकर यांचा शाहीर.
आणि तो
रिक्षेतकरांचा माजी.
अ, कितव्या गटात झाले?
गाडी सव्वीसव्या गटात चार नंबर तासावर पळाली.
चालेल, धन्यवाद. अ, बोनिवलीकरांचा पोलीस, याचं नाव काय? याचं नाव काय?
लक्ष बावीस तेवीस.
उकरूलचा लक्ष. पंचवीस मध्ये गटपात झालेत. मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता आपले सर्वांचे लाडके प्रसिद्ध गाडा मालक गोपालबाबा महाराज आणि यांचा लक्ष आणि लक्षासोबत किस्मत पलाला. बाबा, कितव्या गटामध्ये पळाली गाडी?
तिसऱ्या गटामध्ये.
तिसऱ्या गटामध्ये. कशी पळाली काय सांगाल?
एकदम चांगली पळाली आणि ते याच्यावरून झालं, मला कशावरून झालं पेढा
पायरा पायरा कसा घडून आणला? म्हणजे मुलाही केला.
मला ऐकलं त्याला ते आता ही माझी सरपंचच आहे, पुन्हा वजीरच आहे, त्याच्यानंतर अजून दोन गाड्या पळायच्या आहेत आपल्याला.
चालेल. अजून दुसरी कुठली गाडी आहे? म्हणजे तीन गाड्या, तीन बैल आणल्यात.
तीन तीन बैल आहे.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला.